नमस्कार, मी स्वप्नील सदानंद मयेकर, कोतवडे पंचायत समिती गणामधून महायुतीचा उमेदवार म्हणून धनुष्य या चिन्हावर मी उभा राहिलो आहे. तर या राज्याचे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि रत्नागिरीचे पालकमंत्री, उद्योगमंत्री, आमचे विकास पुरुष उदयजी सामंतसाहेबांचा चेहरा हा विकासमय आहे. प्रत्येक गावामध्ये माझे जे पंचायत समितीचे 5 गाव आहेत, त्या 5 गावांमध्ये हा चेहरा विकासाच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहे. साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं झाली आहेत त्यामध्ये 100% प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे.
तुम्हाला लोकांमध्ये कसा, लोक काय तुमच्याशी अपेक्षा व्यक्त करतात?
साहेबांच्या माध्यमातून मला विभाग प्रमुख पद सुद्धा माझ्याकडेच आहे आणि साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं प्रत्येक गावामध्ये पोहोचवण्याचा 100% प्रयत्न मी केला आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे.
काय विकासाचं विजन नेमकं असणार आहे?
विकास म्हणजे आता प्रत्येक वाड्यांमध्ये रस्ते आहेत, रस्ते केलेले आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, प्रत्येक गावामध्ये आपण पाण्याची सुखसोयी करतोय. आणखीन येणाऱ्या सर्व असेल, ST असेल, पाणी असेल, हॉस्पिटल असेल, या सर्व माध्यमातून आपण 100% प्रयत्न करतोय. म्हणून मी या निवडणुकीला सामोरं गेलो.
निवडून आल्यानंतर पहिली कामं तुम्ही कोणती प्राधान्य देणार?
निवडून आल्यानंतर प्रत्येक जे PHC centre आहे त्या PHC मध्ये मुबलक औषधांचा साठा असेल, त्याच्यानंतर ज्या ST मध्ये जो तुटवडा आहे की STचा पाठपुरावा करणार आहे, म्हणजे ST नियमित आल्या पाहिजे, प्रवाशांना सुखसोयी झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पाण्याच्या समस्या असतील, जेणेकरून जे बंधारे आहेत जेणेकरून पाण्याचा साठा 25 ते 30 वर्षापर्यंत झाला पाहिजे, त्याच्या माध्यमातून छोटे छोटे बंधारे आहेत त्याचा प्रयत्नशील राहणार आहे.
मित्र पक्षांचं तुम्हाला कसं सहकार्य आहे?
एकदम 100% चांगला प्रतिसाद आहे. आमचं बॉन्डिंग रोजचंच आहे. आता पण चर्चा झाली, आता पण आमची महायुतीची बैठक आहे आणि चांगल्या प्रत्येक गावामधून आम्ही महायुती म्हणून प्रचार करतोय आणि एकत्र हातात हात घालून काम करतोय.
समोर तगडे उमेदवार आहेत असं आव्हान वाटतंय का तुम्हाला?
नाही, असेल आव्हान हे प्रत्येक निवडणुकीला असलं पाहिजे, असेल तर तेही 100% चांगले उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे आपणही प्रयत्न करतोय 100% निवडून येण्याचा, तेही प्रयत्न करत असतील. एक आव्हान म्हणून असतं, प्रत्येक निवडणुकीला आव्हान हे असतं.
आपल्या माध्यमातून काय आव्हान कराल लोकांना?
नाही, विकासाचं विजन साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं जी करतोय आणि यापुढे सुद्धा होत राहतील, त्याप्रमाणे विकास कामावरच हे मतदान होईल आणि ते मतदान सुद्धा विकास कामावरच होईल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.